नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, आजचा व्हिडिओ आहे ना काही रेसिपीचा नाही आहे किंवा मी कुठे फिरायला पण जात नाही आहे. मी माझ्या घरीच आहे आणि खूप म्हणजे खूप असा भयानक पाऊस पडतो आहे बाहेर. आणि आमच्याकडे तर काल रात्रीपासून कंटिन्यू पाऊस पडतो आहे. तर म्हणजे थांबलेलाच नाही आहे, फक्त म्हणजे फक्त थोडासा कमी होतो आणि परत जोरात येतो आणि येतो जोरात, तो एक दीड तास वगैरे काही थांबतच नाही, एवढा जबरदस्त असा पाऊस पडतो आहे. आणि मित्र, आमच्याकडे तर पाणी भरलं आहे, तर तुम्हाला आमच्याकडे भरलेलं पाणी दाखवतो, आमच्याकडे परिस्थिती दाखवतो किती पाणी भरलं आहे वगैरे ते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघताय मित्र, बाहेर खूप सारा असा पाऊस पडतोय. जाऊया आता आपण खाली बाजारपेठेमध्ये आमच्या, बघूया किती पाणी वगैरे भरलं आहे ते. आलो आहे मी बाजारपेठेमध्ये, चाललो आहे, बघूया आता. पाऊस पडतोच आहे. हे बघा, इथे पाठीमागे पण पाणी आलं आहे आणि हे बघा या दुकानांच्या दारात पण पाणी आलं आहे. थोडं आहे. आपण पुलावर जाऊया पहिले, ब्रिजवरती जाऊया आमच्या मेन. बघताय मित्र, नदीला आमच्या किती पाणी आलंय ते, एकदम काटोकाट झाली आहे नदी. या साईडला पण बघताय.
ते बघा मित्र, बस पण गेली बघा पाण्यातून. ह्या इकडे बघूया आपण, इकडे पण एक छोटासा ब्रिज आहे आमच्याकडे, त्याच्यावर पण पाणी भरलं आहे बघा. ये देखो, हा आहे ना माझ्या घरी जाण्यासाठी हा एक शॉर्टकट आहे असा इकडे. तर हा रोड पॅक झाला आहे कारण का इथे मध्ये पाणी आहे. इथे एक ब्रिज आहे छोटासा, इथे पाणी भरलं आहे असं. मित्र, आता आहे ना मी इथे आमच्या चव्हाट्याच्या इथे आलो आहे. ते मित्र आमच्या गावात आहे गणपती बाप्पा वगैरे विसर्जन करतात. आणि इथे बघा किती पाणी भरलं आहे, डायरेक्ट नदीचं पाणी आहे हे सगळं, ही सगळी नदी आहे, बापरे. आणि इथे पण बघताय पाणी भरलं आहे. आणि हे मित्र आमच्या बाजारपेठेतलं शेवटचं दुकान म्हणजे हॉटेल आहे हे. इथे मित्र चुलीवरची मिसळ भेटते. पहिलं पाणी इथे भरतं जास्तीत जास्त, जेव्हा आमच्याकडे पाणी भरतं वगैरे ना तेव्हा. बघताय रस्त्यावरती पाणी भरलंय. एक बाईकवाला आलाय, बघूया कसा जातो याच्यातून. आरामात जाईल तो, गाडी नेतोय आता. मधून जा मधून, आईच्या गावात तिकडे कुठं जातो गेला. मित्र दिवस दुसरा आणि पुन्हा एकदा परत पाणी वाढलंय. आणि बघताय काल इथे पाणी नव्हतं, म्हणजे कमी झालं होतं, इथे परत बघा पाणी आलंय. हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आमच्या बाजारपेठेतला, इथे आता पाणी आलंय. आणि या इथे पण रोडवरती पाणी आलं, तुम्हाला दाखवतो. आणि सगळी दुकानदारांची गडबड चालू आहे सामान काढण्याची. मित्र काल तिथपर्यंत पुढेपर्यंत चालत गेलो होतो, तर आता पुन्हा बघताय पूर्ण रोडवरती पाणी आलंय. बघताय पूर्ण रोडवरती पाणी. हा आमच्या गावातून जाणारा लांजा रोड, रत्नागिरी लांजा चांदेराई मार्ग आहे. तर पूर्ण ब्लॉक. काल आपण कुठपर्यंत जाम पुढपर्यंत गेलो होतो आणि सगळं आता जाऊ शकत नाही, पाणी आहे. आता थोड्या वेळाने असं इथून पाणी सुरू होईल, वाहणी लागते, रोडवरून पाणी जाईल आता इथे. मग हा पण रोड बंद.
पुन्हा एकदा आपण पुलावरती जाऊया, ब्रिजवरती जाऊया आमच्या मेन. बघताय मित्र, नदीला आमच्या किती पाणी आलं आहे ते. हा आमचा ब्रिज तुम्हाला काल दाखवला असेलच, काल खूप पाणी कमी होतं. जबरदस्त पाणी आलं आहे. पाऊसच तसा पडला, काल रात्रीपासून तुफान पाऊस पडतोय. पलीकडे जाऊया आपण जरा या साईडला, वारा खूप आहे. आणि आमच्या ब्रिजवरून पाणी कधी जातं माहिती आहे, जेव्हा पूर्ण आमची बाजारपेठ बुडते चांदेराईची, आणि परत जो आमच्या बाजारपेठेमध्ये जो महाराजांचा पुतळा आहे ना, तर तो वगैरे पूर्ण पाण्याखाली जातो, पूर्ण बाजारपेठ पाण्याखाली जाते. आणि असं सगळी पूर्ण बाजारपेठ वगैरे पाण्याखाली गेल्याच्या नंतर ह्या आमच्या ब्रिजवरून पाणी जातं. सर्वात शेवट आहे ना आमच्याकडे ब्रिजवरून पाणी जातं, असं आहे. बाजारपेठेमध्ये अगोदर पाणी भरतं सगळीकडे. आहे ना मी मित्रो, इकडे बघता हा ब्रिज, आणि ब्रिजच्या पण मी पलीकडे आलो आहे इकडे. हा सरळ मित्र रोड गेला रत्नागिरीला, आणि इकडे आमचं गाव, हा ब्रिज, आणि हा इकडे रोड गेला निवसर स्टेशन वगैरे आपलं तिकडे गेला. आणि इकडून तुम्हाला ब्रिज दाखवतो. पाणी बघा, ब्रिजला एकदम घासून जातं, एकदम काटोकाट, जबरदस्त पाणी आलंय. तर आता ब्रिजवरून आलो आणि इथे बघताय पाणी वाढलंय किती. आता मगाशी किती मागे होतं पाणी, आणि आता बघा किती वाढलंय, पुढे आलंय. पण बघताय मित्र, रस्त्यावरून पाणी व्हायला सुरुवात झाली आहे बघताय आता.
अजून कमी आहे, थोड्या वेळानं वाढेल. मित्र आता तिथे चौकामध्ये पण पाणी आलं आहे आणि इकडे रस्त्यावर पण आता वाढलं आहे. आता बघता मित्र खूप असं पाणी वाढलं आहे. <clears throat> इकडे पण आलं. तर आता मी पण चाललो घरी, नंतर बघूया थोड्या वेळाने येऊन. इथे बघताय तर रस्त्यावर पाणी आलं आहे आता. कुत्रा कुठे जातोय, वावशील फुल बघताय. आणि आता पाऊस पण येतोय बघा, कसलं काळं काळं केलं नाही, एकदम ढग आले. चला जाऊया घरी. ह्याचं काय चाललंय, चला. तर मित्र आता दुपार झाली आहे आणि बघताय इथे बघा, इथे पण बघताय पाणी वाढलंय किती. हे आमच्या दारातून दिसतं, समोर खाली पाणी वाढलंय. आता आपण पुन्हा एकदा जरा खाली जाऊन एक फेरी मारून येऊया, बघूया किती वाढलंय पाणी.
तर बघता आलो आहे पुन्हा एकदा बाजारपेठेमध्ये आणि बघताय पूर्ण रोडवरती पाणी आहे, तर पलीकडे जाऊ शकत नाही. आणि मोठ्या ब्रिजवरून पण मगाशी आपण गेलो होतो ना, त्या ब्रिजवरून पण आता पाणी गेलं आहे. आणि इकडे बघताय दुकानांमध्ये वगैरे पाणी. हो चल, मी पण चाललो, आलो थांब. आणि पाणी आहे ना अजून वाढतं आहे. चला, तर आता बघताय हा मित्र आहे आमचा मेन ब्रिज चांदेराईचा आणि त्याच्यावर आता वरनं बघताय तुम्ही पाणी गेलं आहे आणि आमचा संपर्क तुटला आहे रत्नागिरीशी. मी आता तिकडे खाली जाऊन आलो आणि आता परत घरी आलो. इकडे घर माझं आणि इकडे पण पाणी इथपर्यंत पण आलं आहे, ते दाखवलं तुम्हाला. फक्त इकडे पण पाणी. आणि इकडे एक दुकान आहे, त्या दुकानामध्ये पण आता पाणी येईल थोड्या वेळाने. चला आता संध्याकाळी येऊया, जाऊया घरी. इकडे आहे माझं घर. तर मित्रो आता बघताय संध्याकाळ झाली आहे आणि पाणी बघताय किती वाढलंय ते. आणि आता मी तुम्हाला हे माझ्या घरच्या दारातून दाखवतोय, मगाचपेक्षा खूप सारं पाणी वाढलंय. तर मित्रो आत्ता मी आलोय आमच्या टेरेसवरती आणि टेरेसवरून बघू शकता पाणी दिसेल का क्लिअर माहीत नाही, मध्ये मध्ये झाड आहे. हे बघा, इकडचं काय दिसतं का बघूया आपण. आमच्या गच्चीवरून आहे ना पूर्ण ब्रिज दिसायचा. मध्ये ना झाडं वगैरे खूप वाढली आहेत. हे बघा इकडे. तर मित्रो, आता वाजले संध्याकाळचे 7 आणि पाऊस आत्ता थोडा फक्त कालपासून आत्ता जरासा फक्त थांबलाय, पण म्हणजे पूर्ण पण नाही थांबलाय, फक्त रिमझिम बाहेर पडतोच आहे. आणि पाणी पण नाही मित्रो आता फक्त थांबून राहिलं आहे, म्हणजे स्थिर आहे, म्हणजे कमी पण होत नाही आणि वाढत पण नाही, एकाच जागी फक्त पाणी थांबून राहिले आहे. आणि हेच पाणी आहे ना डेंजर, कारण का भरलेलं पाणी आहे आणि थांबून राहिले आहे. तर आता अजून पाऊस पडत अजून परत भरू पण शकतं. आणि आता पाणी थांबून राहिल्यावरती आहे ना चिखल खूप बसतो दुकानांमध्ये वगैरे, तर परत पाणी गेल्यावरती दुकानं धुवायला परत खूप मोठा ताप होतो दुकानदारांना. तर आता बघू कधी पाणी उतरते ते. आता हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तर मित्रो, हा आमच्याकडे भरलेला महापुराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.